530 कोटी ठेव व 400 कोटी कर्ज तसेच 10.30 कोटी नफा झालेली संस्था.
निपाणीतील अग्रेसर असलेले श्री महात्मा बसवेश्वर कोऑप क्रेडिट सोसायटी सौहार्द लिमिटेड, निपाणी या संस्थेचे ठेवीदार, खातेदार व हितचिंतक यांची विश्वास संपादन करून अजूनपर्यंत भरपूर ठिकाणी 33 शाखेचे निर्माण केले आहेत. त्याचबरोबर सध्या कोगनोळी गावातसुद्धा एक शाखा सुरू करण्याचे निर्णय घेऊन रविवार दिनांक 14/7/2024 रोजी सकाळी 34वा शाखा मोठ्या उत्साहात स्थापना केली आहेत. यावेळी संस्थेचे चेअरमन डॉक्टर चंद्रकांत कुरबेट्टी व सर्व संचालक मंडळांनी ग्रामीण भागातील नागरिकांनासुद्धा या संस्थेकडून फायदा करून देण्यासाठी व गरजू व्यक्तींना व्यापार, घर बांधणे, वाहन खरेदी करता यावे यासाठी कोगनोळी गावातसुद्धा संस्थेची उभारणी केली आहे. या संस्थेचे कार्यालयाचे उद्घाटन सकाळी 9 वाजता हंचनाळमधील भक्ती योगाश्रमाचे महेश आनंद स्वामीजी यांच्या हस्ते फीत कापून उद्घाटन केले. संदीप निकम यांच्या वतीने सर्वांचे स्वागत करण्यात आला होता. दिलीप गायकवाड यांनी संस्थेबद्दलची माहिती सांगितली. यावेळी ठेवीदारांना ठेवीची पावती देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला होता. तसेच उपस्थित मान्यवरांचे सुद्धा यावेळी सत्कार करण्यात आले होते. यावेळी संस्थेचे चेअरमन डॉक्टर चंद्रकांत कुरबेट्टी, डॉक्टर शंकरगौडा पाटील, प्रताप पट्टणशेट्टी, श्रीकांत परमणे, महेश बागेवाडी, अशोक लिगाडे, सदानंद दुमाले, सदाशिव धनगर, दिनेश पाटील, शशिकांत आदनवर, ग्रामपंचायत सदस्य सचिन खोत, राजगोंडा पाटील, कुमार पाटील, संजय धूम, मनीषा परीट, उमेश पाटील, महादेव कुंभार, विश्वजित लोखंडे, विठ्ठल कोळेकर, बबन पाटील, महेश पाटील, सूरज लोखंडे, धनंजय पाटील, कोगनोळी शाखेचे चेअरमन मयुरा पाटील यांच्यासह ग्रामस्थ, पदाधिकारी, कार्यकर्ते, यावेळी बहुसंख्येने नागरिक उपस्थित होते. सर्व उपस्थितांचे तानाजी पाटील यांनी आभार व्यक्त केले.
या संस्थेचे उद्घाटन प्रसंगी संस्थेचे चेअरमन डॉक्टर चंद्रकांत कुरबेट्टी व संचालक श्रीकांत परमणे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक करा व बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.